गावकरी समस्त मंडळ कोथरूड आपले सहर्ष स्वागत करत आहे मंडळाचे यंदाचे हे एक्क्याऐंशी मंडळाने विविध समाज उपयोगी कार्यक्रम वेळोवेळी राबवले आहे या वर्षी मंडळ आपल्या समोर सविनय सादर करत आहे देखावा शिवसिंहाचा छावा देणगी तर भूगोल हे मराठ्यांच मनगट आहे असा या वाऱ्यातून महराज। काट्या कुट्यातून स्वराज्याची प्रेरणा तेवट ठेवली अफजल खान शास्ता खान औरंगजेबा सारख्या बलाढ्य शत्रूंची मक्तेदारी मोडून काढली पण हे सोपं राज्याच्या या यज्ञात अनेक नरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्या शूरांच्या त्यागाला अभिवादन करूया शिवाजी महाराजांनी रोहड्यापासून ते रायगडापर्यंत हिंदूंचं राज्य उभं केलं अठरा पगड जातींना सोबत घेत स्वराज्यातल्या प्रत्येक माणसाला माणूस म्हणून उभं करत शिवरायांनी सार्वभौम शिवशक असणाऱ्या मराठ्यांच्या या राज्याचा दरारा निर्माण केला आणि चैत्र पौर्णिमेला हा शिवसूर्य रायगडी असताना गेला महाराजांच्या जाण्याने रयत मोरखी झाली नियतीनं महाराष्ट्राच्या फाळीचं सौभाग्य हिरावलं मारून घेतलं माणसं झाली तहान भूक विसरली जळी स्थळी काष्टी पाषाणी शिवरायाला शोधू लागली स्मरू लागली आठवू लागली शिवरायास आठवावे जीवित तृणवत मानावे या विचाराने कासावीस झालेला मराठा दुःख साडून उभा राहिला कारण त्यांच्या समोर उभा होता शिवसिंहाचा छावा मंडळी छत्रपती शिवरायांच्या सारख्या युग पुरुष पित्याच्या पोटी जन्माला येणं म्हणजे कित्येक जन्मांच पुण्याईशी पुन्या। उतराई होण्यासाठी संभाजी राजेंनी पराक्रमाची शर्थ केली पण मातेच्या गर्भातच शत्रूचा चा, चा कसा भेदायचा हे शिकलेल्या अभिमन्यूच्या क्षात्र तेजाचे वारसदार होते शंभूराजे पुरून उरले कारभार्यांच्या कारस्थानाला स्वकीयांच्या दुफळीला आणि शत्रूंच्या कूटनीतीला शिखाभेद असे ग्रंथ लिहिणारे मोहिमा एक हाती जिंकणारे हृदयात जे शिवपुत्र ठाकले धनी म्हणून विराजित होते थ, ते शंभूराजे या महाराष्ट्र देशी राजनी सोळा जानेवारी सोळाशे रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपति वियाजमान घेतून देव धर्म आणि रयतेच पुण्य श्लोक राज्य उभं करणाऱ्या युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सिंहासनावर आम्ही त्यांचे पुत्र म्हणून राज्य करणार नाही तर ह्या स्वराज्याचा मावळा होऊन आपण सर्वांची सेवा करू राजेश्री आबासाहेबांचे जे संकल्पित तेच आभास करणे आगत्या बाबा साहेबांनी उभा आयुष्य समर्पित करून घडवलेलं हे राज्य आम्ही कसोशीने सांभाळू जबाबदारीने विस्तारू आणि प्रामाणिकपणे शिवनीतीचं रक्षण करू शिवरायांना आठवू जीवित तृणवत मानू दिल्लीपर्यंत या शिवरायांच्या राज्याचं तख्त नेऊ त्याकरता आम्ही प्राणांचीही पर्वा न करता एक दिलाने लढू ज्या औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आबासाहेबांनी या राज्याची एक एक चीर उभी केली त्या औरंग्याची कवर ह्याच महाराष्ट्राच्या मातीत काढल्याशिवाय हा संभाजी स्वस्थ बसणार नाही महाराज जी रिवाज के मुताबिक आप कुर्निश बजाइए कुर्निश बजाना नहीं बजाना हम तय करेंगे हम इनके सरदार नहीं हैं, हम राजा हैं और राजा की तरह पेश आएंगे आदिल शाह हमसे डरते हैं श्रीलंका के राजा नेपाल नरेश हमारे मित्र हैं और आपके बादशाह जिनसे डरते थे उस अफजल खान को हमने मारा है हम नहीं बजाएंगे आम ही मुजरा करू अरे तो मुजरा दिल्लीच्या सम्राट पृथ्वीराज चौहानच्या तख्ताला असेल सला शंपूर असे अर बाप रबा असलो बाणे खड्या आवाजात आज आजपासून कोण बादशाह समोर बोलायला धागावलं नाही म्हणजे बालपणी सुद्धा दिल्शा समोर झोपले नाहीत ते शिवाजीराजे या समोर झोपतीलच कसले मंडळी बाळ शंभूराज हे सगळे बघत होते महाराजांचं गुण त्यांच्यात आप चुक उतरलं बघा आबा स्वाभिमान, स्वराज्य आणि हेच या कर्तव्य त्याकरता आम्ही प्राणांची बाजी लावून लढू आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोण हिंमत करेल तर याद राखा हा शिवसिंहाचा छावा फाडून खाईल छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातली सदर आहे गुणाल बारीची डरपो कनात नाही इथं माणसाला माणूस म्हणून वागवलं जातं स्वापत म्हणून नव्हे सोडा त्यांना काय झालं हरपा आम्हा सांगा शांतपणे सांगा आणि निवाडा करतो आमचं पण तुगनोची राजा ने आमच्या जमिनीवर मोकाचा लावला म्हणून मी त्यांची पाग चालली तर म्हणत्या तुला राजा मोरण येतो आणि देह दंड देतो आम्ही गरीब आलो कुठे जायचं कुठे जायचं राणी सरकार दया करा दया करा <laughs> हर बा शांत भा काळजी करू नका तुम्ही आम्हाला पित्यासारखी शिरक्यांची लेख राजाची सून होताना तुम्ही बघितली आपल्याला वाढत आपल्याला हानी आणतो बघे त्या दिवशी राहते हरबाची जमीन आणि त्यांचा निवाडा याचा तातडीने निर्णय करावा हरबा रयतेच्या भाजीच्या देठाचाही हात लावू नये अशी शिकवण देणाऱ्या युगप्रवर्तक शिवाजी महाराजांची ही सदर आहे आम्ही त्यांचे प्रतिनिधी त्यांच्या संकल्पिताचे राखणदार त्यांची पायधूळ मस्तकी लावून कारभार करतो इथ गरीबांचा न्याय होणार तुळशी कसूर नाही अभय देतो आमची राखीव तुकडी देतो इथून पुढे जर तुम्हाला त्रास झाला तर आमची कुमक तुमचं रक्षण करेल काळजी करू नका पंत गडोजी राजांना निरोध झाला मोकासा आम्ही सप्त केल्याचा आपके हुक्म के तामील के लिए मुकर्रब तशरीफ लाए हैं ओ मुकर्रब हमें संभव चाहिए जिंदा या मुर्दा और कोई ऐलान चंग नहीं और ख्वाहिश भी नहीं दफा हो जाओ

तुम्ही मारुतुरासारखं रामरायासाठी समुद्र वलांडून लंकेत जातोय आणि शिवरायासाठी ये, ये स्वराज्यासाठी गनिमाच्या समुद्रात उडी और कितना दूर है अगर जरा सा भी दगा हो गया तो तुम्हारी गर्दन और हमारी गाय भी मनू ना तुम्हें पैल उठा लगो लग सका रायगढ़ जवर करा मराठे का फिर बहुत तेज दिमागी है आसानी से हाथ लगते नहीं कहीं संभा के हाथ न लगे वो कोकण इलाका बहुत राहुल साजिशी है ये किनार हा सावित्री सा काठ म्हणजे जणू यमुनेचा तीरच मालोशी बाबा आधी इथले कालिया सरपट ठेसून काढू मगच रायगड गाठू ज्योत्याजी उद्या आरजोशी गिरजोशी यादवांना बोलावून घ्या त्यांचा निवाडा करू खेळल्यावर आपली वीस हजारांची मलकापुरी शिबंद आहे तिथं हेर पाठवा कराडला एक हरकारा पाठवा त्या हाती हात खलिता द्या राजा राजा महाराष्ट्र बाबा काय झाला मुकर मुकर वाडपत्र चालत आला राज निघा राज लगो लग निघा अस आम्ही काय विभू देणार नाही तुम्हाला तुम्ही आताच नाही ग रायगडाकडं आम्ही गणिन तो पुंदरतो वय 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 निघा बर आमच्या उमरी चालली आज आहे का नाही काय सांगतो ना आम्ही काहीतरी अधिकाऱ्यानं Thank <laughs> you रावणाच्या सफेत ज्याप्रमाणे हनुमंताला बांधून आणले त्याप्रमाणे संभाजी राजास औरंग्या पुढे उपस्थित केले हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसावा असे घनगोर युद्ध करून रक्ताने अंग माखले आहे हे राजन आते शोवन दिसत आहे ज्या प्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश निस्तेज होतो त्या प्रमाणे तुझे तेज पाहून औरंग्याने आपल्या सिंहासनाचा त्याग करून विझाएतीवर गुडघे टेकवून तो नतमस्तक झाला <laughs> आहे तुम तो तुम्हारे वालिस से भी होशियार निकले थे वो काफल सिवा हमें जीतने नहीं देता था और तुम हमें हराने में लगे हुए हो खरे और तू कम नशीबी आहेस खरे भाग्यशाली आम्ही आहोत कारण आम्ही रायगडाच्या मातीला स्पर्श केला आहे पुण्य श्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावलीत आम्ही राहिलो आहोत काश हमारी औलाद भी संभव तुम्हारी तरह होती वरना मुगलिया सल्तनत का परिचम कब का रायगढ़ पर लहराता होता अभी भी वक्त बाकी है हमें सिवा के सारे किले तो नहीं तो जान गवाओगे अरे स्वराज तुला मिळू देणार नाही आमच्या प्राणांच्या बलिदानातून हजारो मावळे उभे राहतील तुला नेस्त नाबूद करण्यासाठी राजन यावन रावण की सभा संभु पंच बच रंग लहू लसत सिंदुर सम खूब खेल रण रंग चोरवी छवी ते ही खद्योत होत बद रंग चोतव निहार के तखत तेजो आव रंग तखत तेजो आव रंग इसको भी अपने वालत की याद दिलाओ काटो इसकी। या स्वराज्यातल्या मातीचा प्रत्येक तुझा पराभव करेल या प्रत्येक अवयवातून लाखो शिवाजी जन्माला मंडळी या महाराष्ट्र देशी शंभूराजांच्या आणि कवी कलशांच्या प्राणांची आहुती पडली त्यांच्या या त्यागाचं स्मरण तुम्हाला आणि आम्हाला आणि या पुढे येणाऱ्या प्रत्येक पिढीला राहायलाच हवं शंभूराजांनी केलेल्या त्यागाचं स्मरण करूया आणि त्यांच्या समोर नतमस्तक होऊया मंडळाने सादर केलेला देखावा शिवसिंहाचा छावा देखाव्याची संकल्पना